बघा, राजू एकोणीस दिवसात तीन हजार सहाशे दहा रुपये कमवतो, त्याला दहा हजार आठशे तीस रुपये कमवण्यासाठी एकूण किती दिवस काम करावं लागेल असा प्रश्न. लक्ष द्या, इथं मांडायचं दिवस, इथं मांडायची रक्कम किंवा रुपये वगैरे वगैरे. राजू एकोणीस दिवसामध्ये, दिवसाच्या ठिकाणी एकोणीस, तीन हजार सहाशे दहा रुपये कमवतो. लेकरांनो लक्ष द्या, प्रश्न विचारला की त्याला कमवायचे आता दहा हजार आठशे तीस रुपये, तर ही रक्कम, एवढी रक्कम कमवण्यासाठी त्याला किती दिवस लागतील असा प्रश्न करायचा. त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करत असताना या पदाचा या पदासोबत म्हणजे दहा हजार आठशे तीसचा गुणाकार एकोणीस सोबत छेदस्थानी तीन हजार सहाशे दहा हा प्रश्न समोर लक्षात घ्या. आता हा भाग जातो सर तीन न, तीन गुणिला एकोणीस बराबर हा जो प्रश्न, याचं उत्तर हा एकोणीस सत्तावन्न, हा गुणाकार करा, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. जर का या राजूला दहा हजार आठशे तीस रुपये कमवायचे तर त्याला सत्तावन्न दिवस काम करावं लागेल, हे या प्रश्नाचं उत्तर. अशा अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त तुम्हाला विचारता येतील. गणिताची तुमच्या मनामध्ये असलेली भीती पार नाहीशी होईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हास देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, काळ, काम, वेग तसेच संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल.